श्री विश्वकर्मा मय पांचाळ सुतार समाज ट्रस्टद्वारे गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आज दिनांक 13/7/2025 रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाला समाज बांधव आणि विद्यार्थी मित्रांनी भरभरून साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. प्रमुख पाहुणे श्री मनुभाई पटेल, MLA Udhna विस्तार, श्री जिग्नेशभाई पटेल, युथ फॉर गुजरात प्रेसिडेंट, श्री सोमनाथभाई मराठे, चेअरमन, परिवहन समिती, सुरत महानगरपालिका, डॉक्टर E. के. पाटील, माजी नगरसेवक, श्री प्रमोद रुले, VVSS जिल्हा अध्यक्ष जळगाव, श्री निलेश सोनवणे, जळगाव, सुतार समाजाची आन बान शान श्री अर्जुन रुले, शिक्षक, श्रीमती रंजनाबाई अशोक रुले, शिक्षिका, श्री विजयभाई, शिक्षक, श्री घनश्यामभाई सर, प्रवीणभाई सर, पांडे सरा सुरत, श्री राजेंद्र पाटील सर इत्यादी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्रीराम सुतार यांनी छान सूत्रसंचालन करून सर्वांना आनंदित केले. मान्यवरांच्या हातून 100 100 विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन बक्षीस वितरण करण्यात आले. अशा प्रकारे गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ हा कार्यक्रम आनंदात आणि उत्साहात पार पडला. धन्यवाद.